सन 2010 पासून सन 2024 पर्यंत या कालावधीत पेण अर्बन बँक ठेवीदारांना ठेवी मिळवून देण्याची आश्वासने दिली गेली आहेत. मात्र एकाही पक्षाच्या सरकारने व नेत्यांनी व लोकप्रतिनिधींनी आश्वासने पूर्ण केली नाहीत. त्यामुळे ठेवीदारांना न्याय मिळवून न दिल्यास सरकारकडून न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून 29 सप्टेंबर रोजी कर्जत येथे ठिय्या आंदोलन सुरू करण्यात येईल, असा इशारा पोलीस मित्र संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष रमेश कदम यांनी दिला आहे. ठिय्या आंदोलनानंतर देखील शासनाने पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांना न्याय दिला नाही तर ठिय्या आंदोलनाचे रूपांतर उपोषणात केले जाईल, असा इशारा देखील कदम यांनी दिला आहे. लोकमान्य टिळक चौकात सुरू झालेल्या साखळी उपोषणाला रमेश कदम यांच्या सोबतीला गणेश काळे, मेघा राणे, अस्मिता सावंत, सुलभा लोंढे उपोषणाला बसले आहेत. Bureau report, Karjat live.